राज्यातील नियमबाह्य शिक्षक बदलण्याच्या G.R विरोधात शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. जाचक G.R मुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होणार असून शिक्षकांच्या कामावरही परिणाम होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे गणवेश, मुलींचा भत्ता या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे.
सर्व शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीनं आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषदेवरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की या महाराष्ट्र शासनानं ग्रामीण विकास विभागानं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सतराला एक जाचक असा बदली आदेश काढला की ज्या बदली आदेशामुळं सर्व शिक्षकांचं जीवन अस्थिर होणार आहे आणि या बदल्यांच्यामुळं सामान्य नागरिकांचे जे सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत त्या मुलांचं शिक्षण अडचणीत येणार आहे आणि त्यामुळं या बदली आदेशामध्ये सुधारणा करावी अशा प्रकारची मागणी आम्ही सातत्यानं ग्रामीण विकास विभागाकडे केली, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये फारशी दुरुस्ती केली नाही किंवा संघटनांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि म्हणून आज नाविलाजास्तव आम्हाला हा मोर्चा काढावा लागला आहे.